उन्हाळा जसं वाढायला लागतो ना तसं लिंबाचे भावसुद्धा वाढायला लागतात. तर लिंबू स्वस्त आहे तोपर्यंत आज आपण मस्त वर्षभर टिकणारं हे लिंबाचं सिरप बनवणार आहोत की ज्याच्यापासून तुम्ही अगदी दहा सेकंदामध्ये लिंबू सरबत बनवू शकता. एक दहा ते बारा लिंब आहेत, चांगली पिवळसर आणि रसाळ घ्यायची, कट करून घ्यायची आणि अशा पद्धतीने मस्तपैकी त्याचा रस काढून घ्यायचा आहे. साधारणतः एक पाऊण वाटी लिंबाचा रस निघतो, त्याच्या दुप्पट येथे मी दीड वाटी साखर घेतलेली आहे. साखर बुडत इतपत पाणी घालायचं. मिश्रणाला चांगली उकळी येते, तिथून पुढे दहा मिनिटं हा पाक तयार करून घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने एक तार येते, थंड करून घ्यायचा. थंड झाल्यानंतर असे क्रिस्टल तयार होतात, पाकाचे साखरेचे क्रिस्टल तयार होतात आणि यामध्ये हा लिंबाचा रस घालायचा आणि हे पूर्णपणे अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ते आपलं वर्षभर टिकणारं अतिशय साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं लिंबाचं सिरप तयार होतं. लिंबाचं सरबत बनवताना काय करायचं, एका ग्लासमध्ये थंडगार पाणी घ्यायचं, त्यामध्ये तीन ते चार चमचे लिंबू सिरप घालायचा, सब्जाचं बी मीठ घालायचं आणि ते आपला लिंबाचा सरबत तयार होतो. वाट कसली पाहताय, फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा.